मित्रांनो, आपण आलोय भुरकवडीच्या फाटीवर. उद्या 30 तारखेला मैदान आहे भुरकवडीचं. मित्रांनो, फलटणचं मैदान पावसामुळं कॅन्सल झाल्यामुळं इकडं भरपूर गाड्या येणार आहेत त्या आणि अनेक लोकांचं फोन पण आलं की बाबा मैदान कसं आहे, मैदान कसं आहे. तर मी बघू शकता, पुढं जर बघितलं तर भरपूर प्रमाणात जागा आहे पुढं. भुरकवडीची फाटी सर्वांना माहित आहे. मित्रांनो, आपण आयोजकांशी बोलू आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की मैदान स्थिती काय, आता सध्याला मैदान स्थिती काय?
आता सध्याला मैदानाची स्थिती तुम्ही पाहिली, बघितलेलीच आहे. काय परिस्थिती आहे हे तुम्ही बघितली. इथं कुठल्याही पावसाची कसली काही अडचण नाही. कितीही मोठा पाऊस पडला, जो लोकांच्या मनात जी म्हणजे संग्राम आहे की बाबा पावसाच्या अभावी काय मैदानाचे अपडेट काय होईल का नाही, तर कितीही पाऊस पडला इथं एक तर आता पाऊस नाहीच, 2 दिवस झाले इथं पाऊस उघडलेला आहे. नुसतं येतं तर झरमाळ येतं, असं काय पाऊस मोठा वगैरे असला काय नाही. जरी पाऊस आला तरीही मैदान 100% होणार. ह्याच्यात कुठलीही माणसं बैलगाडी मालकांनी कसलीही मनात शंका बाळगायची नाही.
तर आता बघा मित्रांनो, मैदानाचं पावसाचं तर त्यांचं म्हणणं आहे की इथं पाऊस आला तरी मैदान होणारच आणि आता सध्याला तर इथं पूर्णपणे पाऊस उघडलाय. बरं, आता गाड्याची नोंद काय किती झाली काय?
आता गाड्यांची नोंद 500च्या पुढे गेलेली आहे. आपलं एक अकाउंट आहे गाड्या घ्यायचं. 810 गाड्या नोंद करायच्या आहेत, हे आपलं टार्गेट आहे. ते आज पूर्ण झालं की आपण 4 4 साडेचारच्या दरम्यान नोंद बंद करून टाकणार आहे.
अंतर किती आहे फाटीचं काय?
फाटीचं अंतर 900 फूट आहे आणि रुंदी आहे 15 15, म्हणजे 16 फूट आहे. आता 15 पळायला रान आहे. रान काय तुम्ही बघू शकता कसं रान आहे, कटनाचं रान आहे. इथं कुठलाही म्हणजे पावसाचा ह्याचा काही इथं संबंध या पाटीला येत नाही.
बरं, आज नोंद पूर्ण झाली तर संध्याकाळीच करणार आहे का तुम्ही?
हो हो. आज जर 810 गाड्या 4 वाजेपर्यंत 810ची नोंद पूर्ण झाली की लॉट ही आम्ही संध्याकाळीच पाडणार आहे.
म्हणजे फायनल मित्रांनो, फायनल उजेडा सकाळ घ्यायचं तुमच्या डोक्यात.
दिवसा सकाळ फायनल उद्या ही सूर्य म्हणजे उजेडा सकाळच फायनल घेतला जाणार. इथं म्हणजे गाडीवानांनी बी येऊन सहकार्य करायचं.
नोंद 810 तुमचं टार्गेट आहे?
हो, 810चं टार्गेट आहे. जेणेकरून जरी आता 12 वाजेपर्यंत जरी 810 गाड्या पूर्ण झाल्या तरी नोंद ही बंद होणार आणि लॉट ही लगेच आम्ही जाहीर करायला चालू करणार. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला लगेच माझा फोन असणार. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं पदाधिकारी बोलवून त्यांच्या हस्ते इथं लॉट मी लगेच जाहीरच करून टाकणार.
म्हणजे ह्यांच्या मित्रांनो, ह्यांच्या डोक्यात आहे की बाबा फायनल उजेडा सकाळ झाला पाहिजे.
भरपूर बैल फायनल, भरपूर बैल पळून गेलेली आहे ती. भरपूर नामांकित लोकांना बी पाठी ही माहित आहे. त्यामुळं कुठल्याही बैलगाडी मालकानं मनात कुठलीच शंका धरायची नाही की या पाठीला मैदान होईल का नाही, होईल का नाही, असं काही देखील मनात म्हणजे संग्राम ठेवायचा नाही. आणि आपलं उपस्थित राहून 12-1 वाजेपर्यंत 810 गाड्यांचं माझं टार्गेट आहे. 810 गाड्या नोंद झाल्या की मी नोंद ही पूर्णपणे बंद करणार आणि लगेच लॉट पाडायला म्हणजे तयारी करणार.